भीक नको पण कुत्रावर अशी परिस्थिती आमच्या शिर्डी ग्रामस्थ झाली आहे. प्रत्येक गेटवर ते एसएफचे वॉचमन असतात आणि जे परमनंट वॉचमन आहेत ते त्यांच्या मागं राहतात. समोर आल्यानंतर सकाळी सकाळी आपण चांगल्या भावनेने बाबाचं दर्शन करायला निघतो. अशा वेळेस ते वॉचमन लोक, तुम्ही कुठले, गावातलेच का, आधार कार्ड आहे का, नाही आहे का, मग आपलं मनस्ताप तिथं होतं. त्यापेक्षा दर्शन करायला येऊच नाही असं वाटतं प्रत्येकाला. आणि मधल्या काळात पास सोडतो नका, आज बी पंढरपूरला बिगर पैशाचे पास, तर तुमचं उत्पन्न वाढेल, पण ठीक आहे, पण ते उद्या 5 वर्षानंतर आपल्या सुद्धा पाहुणे रावले, आपले सुद्धा उद्या आपला त्रास होईल, असं करता करता गेला.
दर्शन व्यवस्था असावी, त्यामध्ये ब्लॉक पद्धत असावी. कारण आज परिस्थिती पाहिली तर गर्दी नसताना असताना केवळ एकच गेट नंबर 6मध्ये सोडतात, त्याच्यामुळं भाविकांना त्रास होतो. एक पद्धत बदलण्यात यावी. गेट नंबर 3 हे त्वरित उघडण्यात यावे. श्री साई समाधीच्या काचा या त्वरित हटवण्यात यावा.
आज शिर्डीचा ग्रामस्थ इतका भय अवस्थेत आहे, तर त्याला दर्शन नको, भीक नको पण कुत्रावर अशी परिस्थिती आमच्या शिर्डी ग्रामस्थ झाली आहे. प्रत्येक गेटवर ते एसएफचे वॉचमन असतात आणि जे परमनंट वॉचमन आहेत ते त्यांच्या मागं राहतात. आणि समोर आल्यानंतर सकाळी सकाळी आपण चांगल्या भावनेने बाबाचं दर्शन करायला निघतो. अशा वेळेस ते वॉचमन लोक, तुम्ही कुठले, गावातलेच का, आधार कार्ड आहे का, नाही आहे का, मग आपलं मनस्ताप तिथं होतं. त्यापेक्षा दर्शन करायला येऊच नाही असं वाटतं प्रत्येकाला. आणि मधल्या काळामध्ये जे सुरळीत चालू होतं दर्शन, त्याच पद्धतीने दर्शन रांग चालू करावी. आणि त्याच्यामुळं ग्रामस्थाची आज मिटिंग होऊन आणि कार्यकारी अधिकारी गालिलकर साहेबांकडे आम्ही मिटिंग घेऊन आणि त्यांना सांगितलं की अशा अशा प्रकारच्या आमच्या गावकऱ्यांना सुलभ दर्शन झालं पाहिजे, बाकी आम्हाला काही माहीत नाही. आमचं गावकऱ्यांचं एकच म्हणणं आहे की तिथं जे वॉचमॅन आहे, परमनंट वॉचमॅन आहे, तर ते ग्रामस्थाला त्यांनी ओळखलं पाहिजे, जेणेकरून ते तक्रार होणार नाही. आमची मेन मागणी तीच आहे की ते तिथं स्थानिक लोकांना त्रास होऊ नये म्हणून वॉचमॅन ते ओळखीचे ठेवले पाहिजे तिथं. उद्या आमच्या बहिणी आहे, आमचे नातेवाईक आहे, तर त्यांना सुद्धा अडचण नाही आली पाहिजे. असं साहेबांनी ते कबूल केलं, काय हरकत नाही, तुमचे नातेवाईक जाण्याकरता आम्ही काही बंधन करणार नाही आणि कुलूप लावू नये. हा सगळ्यांचा रोष त्या कुलपावर आहे, तर जेणेकरून भक्ताला त्रास होतो ना गावकऱ्याला त्रास होतो, तर ते कुलूप पद्धत बंद करावी, ते त्यांनी ती मान्य केली.
खुशखबर, खुशखबर, खुशखबर! शिर्डी येथील साई गुरुकुल इंग्लिश मीडियम स्कूल शैक्षणिक वर्ष 2025-2026 साठी प्रवेश प्रक्रिया सुरू झाली असून play group, nursery, junior KG, senior KG, इयत्ता पहिले ते इयत्ता 10वी व 11वी 12वीच्या आर्ट, कॉमर्स आणि सायन्स विद्यार्थ्यांसाठी प्रवेश प्रक्रिया सुरू. 100% निकालाची परंपरा असलेली संस्था, नवीन भव्य इमारत, डिजिटल क्लासरूम, विविध खेळांची सुविधा, अनुभवी शिक्षक वृंद, स्पोकन इंग्लिशवर भर, पुस्तकांबरोबर प्रत्यक्ष अनुभवातून शिक्षण, सांस्कृतिक कार्यक्रम यांसह विविध वैशिष्ट्य असलेली अग्रणी स्कूल. तर त्वरा करा, आजच आपल्या पाल्याचा प्रवेश निश्चित करा. ठिकाण Sai Gurukul English Medium School, Shirdi, Pimpalwadi Road, Shirdi. संपर्क चेअरमन प्राध्यापक तानाजी वामनराव गोंदकर पाटील, व्हाईस चेअरमन सौ कांचन तानाजी गोंदकर पाटील, मुख्याध्यापक प्राध्यापक सौ मंगला एन कुरे मॅडम. मोबाईल क्रमांक 9822080163, तसेच 7350962585.
नामदार राधाकृष्णजी विखे पाटील आणि खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली एअरपोर्ट रोड लगत शिर्डी हद्दीत साईच्या ग्रुपच्या माध्यमातून रामनगरीचा भव्य प्रोजेक्ट. वैशिष्ट्ये: शिर्डी एअरपोर्ट रोड लगत, बस स्टॉप, शाळा, बँक 5 मिनिटांच्या अंतरावर, ड्रेनेज व स्ट्रीट लाईट. प्लॉटमध्ये प्रशस्त श्री राम मंदिर, साई समाधी मंदिरापासून 10 मिनिटांच्या अंतरावर, MSEB pole connection, 20 फुटी अंतर्गत रस्ता व दोन्ही कडेने सुशोभित झाडे, रहिवाशांसाठी अनुकूल. शिर्डी नांदुर्गी शिवरस्ता लगत, साई परिक्रमा मार्गालगत, प्लॉट लगत 18 मीटर प्रस्तावित रस्ता. तर त्वरा करा, आजच आपला प्लॉट बुक करा. बुकिंगसाठी संपर्क करा: श्री गणेश तोरडमल, 9921219561, श्री शुभम वेणुनाथ गोंदकर, 9767066685.